हॅलो, नमस्ते, स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन छानशा ब्लॉगमध्ये. आज खूप छान अशी सोप्यात सोपी पटकन होणारी खोपा हेअरस्टाईल तुम्हाला आज करून दाखवणार आहे.
खोपा हेअरस्टाईल करण्या अगोदर समोरच्या साईडने सगळे केस चांगले विंचरायचे आहेत आणि नंतर बघा आयब्रोच्या मिडलपासून कोंब स्ट्रेट घेऊन क्रॉसमध्ये बॅक साईडला असं घ्यायचं आहे, म्हणजे भोयाच्या मध्यभागापासून साईडला पाठीमाग असं सरळ विंचरत जायचं आहे आणि सेम या साईडला सुद्धा तसंच करायचं आहे. अशा पद्धतीने एक सेक्शन आपणाला काढून घ्यायचं आहे आणि वरती उचलून व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आहे. खूपच दिसायला सुंदर दिसणारी आणि पटकन होणारी हेअरस्टाईल आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर व्यवस्थित केस विंचरल्यानंतर इथे एक रबर लावायचं आहे, रबरने पॅक करायचे. त्यानंतर कानाच्या दोन बोटं वरून पहा, अशा पद्धतीने एक सेक्शन काढायचं आहे. अंतर किती ठेवले पहा, व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे आणि सेक्शन घेताना एकदम स्ट्रेट घेतलेला आहे अशा पद्धतीने. सेम या साईडला सुद्धा तसंच करायचं आहे. तुम्हाला अगदी पटकन लक्षात यावं असं व्यवस्थित समजावून सांगते, तरीसुद्धा तुम्हाला जर काही एखाद्या वेळेला नाही समजलं तर कमेंटद्वारे नक्की कळवत जावा. माझा नेहमी छोटासा प्रयत्न असतो की माझ्या या चॅनलमार्फत तुम्हाला थोडं तरी काही ना काही शिकायला भेटावं. दोन्ही साईडने समान सेक्शन घेऊन व्यवस्थित केस विंचरायचेत आणि हे सुद्धा रबरने पॅक करायचेत. मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवरती जर कोणी नवीन असाल आणि तुम्हाला थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर इथे पहा दोन सेक्शन आपले तयार झालेले आहेत. तर आता उरलेले सगळे केस विंचरून घ्यायचेत, रबरने पॅक करायचेत, म्हणजे तिसरा सेक्शन पण आपला तयार होतोय. तर अशा पद्धतीने तीन सेक्शन मी तयार करून घेतलेत. आता इथपर्यंत तर तुमच्या लक्षात आलंच असेल. आता वरचा जो सेक्शन आहे तो व्यवस्थित विंचरून घ्यायचा आहे आणि मधून दोन पार्ट करायचे त्याचे अशा पद्धतीने. आणि 2 नंबरचा जो सेक्शन आहे तो वरती उचलून सगळ्यात खालचा जो सेक्शन आहे 3 नंबरचा तिथे रबरने असं पॅक करायचं आहे. आणि रबर लावताना सगळ्यात वरचे जे हेअर आपण घेतले होते ते खालच्या सेक्शनच्या हेअरबरोबर चांगले पॅक करायचेत आणि थोडंसं असे साईडने बघा पुल करायचं आहे.
खूप सुंदर दिसते दिसायला आणि एखाद्याची जर हेअर पातळ वगैरे असतील तरीसुद्धा खोपा हेअरस्टाईल अशा पद्धतीने आपण करू शकतो. तर इथे आता दुसरी स्टेप करायची, त्यासाठी 2 नंबरचा सेक्शनसुद्धा मधून असा 2 पार्ट करायचे त्याचे आणि 3 नंबरचा सेक्शन वरती उचलून त्याच्या खाली रबरने पॅक करायचे आणि इथंसुद्धा थोडंसं असं पुल करायचं आहे. सेम याच पद्धतीने आता 3 सेक्शन होईपर्यंत असंच करायचं आहे. 2 सेक्शन तर ऑलरेडी आपले झालेले आहेत. आता शेवटचा तिसरा सेक्शन मी अशा पद्धतीनेच करून घेते. पहा, इथे सुद्धा रबर लावून पॅक करायचे. एक वेगळ्या पद्धतीची वेणी तयार झाली आणि दिसायला किती सुंदर दिसते पहा. आता उरलेले जे सगळे हेअर आहेत व्यवस्थित विंचरायचेत आणि एकदम साधी सिंपल आपण जशी वेणी घालतो तशा पद्धतीने वेणी घालायची आणि वेणी घालताना जराशी सैलसर घालायची आहे. शेवटच्या शेंड्यापर्यंत वेणी घालून तिथे रबर लावायचं आहे आणि थोडंसं साईडने पहा अशा पद्धतीने ही वेणी म्हणून तर म्हटलं होतं सैलसर घालायची. थोडंसं असं फुल करून व्यवस्थित वरचे जसे हेअर आहेत त्या पद्धतीने रबर लावून झाल्यानंतर आतल्या साईडने वेणी 3 वेळा दुमडायची, म्हणजे 3 वेळा आपण आतमध्ये वेणी फोल्ड केले आणि यू पिनच्या साहाय्याने पॅक करायचे आहे. व्यवस्थित यू पिनच्या साहाय्याने वेणी अशी पॅक करून घ्यायची. एकदम छान सुंदर अशी खोपा हेअरस्टाईल आपली झालेली आहे. आता थोडीशी हेअर ॲसेसरीजने व्यवस्थित अशी सजवून घेते.
अगदी सोप्यात सोपी, कोणीही करू शकेल अशी आणि दिसायला खूप सुंदर दिसणारी खोपा हेअरस्टाईल आपली तयार आहे. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती मेकअपचे त्यानंतर हेअरस्टाईलचे बरेचसे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. नसेल पाहिले तर नक्की पहा,
तुम्हाला खरंच खूप आवडतील.
चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.